छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्याख्यानाच्या निमित्तानं आपण सगळे या ठिकाणी उपस्थित झालेलो. खरं तर आपल्या इतिहासाबद्दल आपल्याला अभिमान वाटणं हीच महत्वाची बाब आहे, कारण इतिहासाबद्दल अभिमान वाटण्यासाठी आपल्याला तो इतिहास आधी वाचावा लागतो, समजून घ्यावा लागतो आणि खरं तर अभिमान वाटण्यासारखा तो असावा सुद्धा लागतो. पण म्हणून आपल्या इतिहासाचा नुसता अभिमान वाटूनही उपयोग नाहीये. त्या इतिहासाचे नुसते गोडवे गाण्यामध्ये काही अर्थ नाहीये. तो इतिहास नुसता वाचण्यात अर्थ नाहीये की डोक्यावर घेऊन नाचण्यात सुद्धा अर्थ नाहीये. अर्थ आहे तो इतिहास शिकण्यामध्ये, अर्थ आहे तो इतिहास स्वीकारण्यामध्ये, अर्थ आहे त्या इतिहासातून प्रेरणा घेण्यामध्ये. आणि तो इतिहास जर छत्रपती शिवरायांनी घडवलेला दैदिप्यमान असा इतिहास असेल तर त्या इतिहासाविषयी नुसताच अभिमान बाळगण्याचा तुम्हाला मला अधिकारच नाहीये. तर त्या इतिहासाची पारायण करून तो स्वीकारून स्वाभिमानी होऊनच इतिहासाबद्दल अभिमानी होण्यामध्ये अर्थ आहे. पाठीवरचा इतिहास पुसला जाऊ शकतो, कागदावरचा इतिहास फाडला जाऊ शकतो, पण इथल्या सगळ्या माणसांच्या काळजावरती छत्रपतींच्या पराक्रमाचा जो इतिहास कोरला गेला आहे तो कधीच मिटवला जाऊ शकत नाही. आणि त्याच काळजावरती कोरलेल्या छत्रपती शिवरायांच्या इतिहासातून प्रत्येक दिवशी, प्रत्येक वेळी, प्रत्येक क्षणी प्रेरणा मिळत राहावी असं छत्रपती शिवरायांचं चरित्र हे शिवचरित्र आहे. हो, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला जन्म आणि तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला मृत्यू. फक्त पन्नास वर्षांचं आयुष्य आहे ना, पण साडेतीनशे वर्षानंतरही आणि येणाऱ्या कित्येक पिढ्यांची सुद्धा प्रेरणा म्हणून तुमच्या माझ्या समोर हे आयुष्य उभं आहे. तुमच्या माझ्या अंतःकरणामध्ये ते उजळून निघालंय. या आयुष्याची कीर्तिरूपी मशाल अजून सुद्धा पेटलेली आहे आणि अंधारलेल्या काळोखाच्या वाटेवरती तुमच्यासाठी माझ्यासाठी आयुष्य प्रकाशाची वाट निर्माण करत आहे. कारण हे आयुष्य आम्हाला सांगतंय तुम्ही नियोजन करा, हे आयुष्य आम्हाला सांगतंय तुम्ही ध्येय बाळगा, हे आयुष्य मला सांगते तुम्ही निष्ठा बाळगा, हे आयुष्य मला सांगते तुम्ही ध्येय ठरवा, हे आयुष्य मला सांगते की आई वडिलांच्या स्वप्नांचा ध्यास, हे आयुष्य शिकवतंय आत्मविश्वास, हे आयुष्य सांगतंय ठेवा धैर्य, आणि हे आयुष्यच आहे की जे आम्हाला सांगतंय तुम्ही गाजवा शौर्य. म्हणून छत्रपती शिवरायांच्या पराक्रमी आयुष्यासमोर नतमस्तक होताना त्यांच्या विचारांचा आदर्श आपल्याला घ्यावा लागेल आणि पुढच्या पिढ्यांना सुद्धा तो सांगावा लागेल की छत्रपती शिवरायांच्या नावाचा बेंबीच्या देठा देठापासून जय जयकार आपण करूच, पण त्यांच्या विचारांची वाट सुद्धा धरू. आणि नुसतंच कपाळावरती चंद्रकोर कोरण्यापेक्षा, दाढी वाढून फिरण्यापेक्षा, गाडीवरती बघतोस काय मुजरा कर असं लावण्यापेक्षा आणि भगवं वादळ भगवं वादळ भगवं वादळ असं करण्यापेक्षा अहो छत्रपती शिवरायांच्या विचारांचंच असं काही वादळ आपण या देशामध्ये निर्माण करू की त्यांच्या विचारांना जो पाहिजे, त्यांच्या विचारांना जो अपेक्षित आहे तो भगवा सगळीकडे फडकल्याशिवाय राहणार नाही. तर ज्या मातीनं शिवरायांचा पराक्रम पाहिला त्या मातीतल्या लेकरांना आणि पुढच्या पिढ्यांना सुद्धा याची जाण असलीच पाहिजे. काही वर्षांपूर्वी एक चित्रपट आला होता बाहुबली नावाचा. काय सुंदर पिक्चर आहे, काय जबरदस्त कथा आहे, भव्य दिव्य सेट आहे, सगळ्यांना आवडला. मला सुद्धा तो चित्रपट खूप आवडला.
काही दिवसांपूर्वी एक परराज्यातला मित्र मला भेटला, म्हटला अरे सर आमच्याकडचा बाहुबली काय जबरदस्त पिक्चर आहे, काय सुंदर चित्रपट आहे, काय त्याच्यामध्ये कथा आहे, काय त्याच्यामध्ये राजमाता आहे जी मुलांना स्वप्न दाखवते, चारित्र्याची शिकवण देते आणि म्हणते मेरा वचन ही मेरा शासन. अरे काय तो राजपुत्र आहे, काय चरित्र संपन्न पराक्रमी राजा आहे जो म्हणतोय औरत पे हाथ डालने वाले की सिर्फ उंगलियां नहीं काटते, काटते उसका गला. आणि काय तो निष्ठावंत सैनिक आहे कटप्पा नावाचा, जो आपल्या राज्यासाठी जीव द्यायला तयार आहे, अप्रतिम आहे, प्रेरणादायी आहे. असा राजा पाहिजे, असं राज्य पाहिजे, असं सैनिक पाहिजे. पण हे सगळं पिक्चरमध्ये, हे सगळं चित्रपटामध्ये, हे सगळं फिल्ममध्ये कुठे होता असा राजा, कधी होता असं राज्य, कुठे होते असे सैनिक? आणि त्या क्षणी माझ्यासारख्याच्या ओठावरती लगोलग यावं आणि मी त्याला सांगावं की अरे बाबा ऐक, असा राजा होता, असं राज्यही होतं, ते राज्य म्हणजे स्वराज्य आणि ते राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तुला तेवढंच माहिती, तेवढं तुला कळतंय, तुझी बुद्धी तेवढीच आहे. एक काम कर, हे शिवचरित्र घे, वाचून काढ, आमच्या काही किल्ल्यांवरती जाऊन ये, समजून घे. त्या पोरानेही मोठा ध्यास घेतला, शिवचरित्र वाचून काढलं, काही किल्ल्यांवरती सुद्धा जाऊन आला आणि बरोबर महिनाभरानंतर भेटून मला म्हणतोय, बोला सर अच्छा हुआ तुमने मुझे शिवचरित्र पढ़ने को दिया, मैं रायगढ़ पे भी जाके आया और मैंने क्या पाया, मुझे क्या मिला, मुझे मां जिजाऊ मिली जिन्होंने सिखाया कि तुम्हारे पास कुछ हो या ना हो, बस धैर्य और विश्वास हो तो बड़े से बड़ा सपना भी पूरा किया जा सकता है. मुझे राजा शिव छत्रपति मिले जिन्होंने बताया कि माँ बाप का सपना जिया जा सकता है और संघर्ष करो तो अफजल जैसे सुरमा को भी मिटाया जा सकता है. और मुझे कौन नहीं मिले? मुझे मिले तानाजी, मुझे मिले करतोजी, मुझे मिले यसाजी, मुझे मिले संताजी, मुझे मिले धनाजी, मुझे मिले मुरारबाजी, मुझे मिले बाजी. मैं आगे पढ़ता गया, पढ़ता गया, पढ़ता गया और कटप्पा को फुलता गया, फुलता गया, फुलता गया. आम्ही आमचा इतिहास म्हणून अभ्यासला पाहिजे आणि लोकांना सुद्धा तेवढ्याच ताकदीनं सांगितला पाहिजे की काल्पनिक आणि खोट्या हिरोंचा आदर्श कशाला. तर छत्रपती शिवरायांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर आहे, छत्रपतींचा इतिहास आपल्या डोळ्यासमोर आहे. कुठेतरी सांगण्यामध्ये आपण कमी पडलो आणि कुठेतरी समजून घेण्यामध्ये ते सुद्धा कमी पडले. म्हणून मी नेहमी सांगतो, वारंवार सांगतो की चौथीच्या पुस्तकापर्यंत फक्त मर्यादित का, जास्तीत जास्त शिवरायांचा इतिहास आपण शिकवला पाहिजे. अहो, परदेशातल्या विद्यापीठांमध्ये मॅनेजमेंटसाठी शिवरायांचं चरित्र शिकवलं जात असेल तर तुमची आणि माझी जबाबदारी निश्चित मोठी आहे ना. म्हणून आयसीएससी पॅटर्न असू द्या, सीबीएसई पॅटर्न असू द्या, महाराष्ट्र स्टेट बोर्ड असू द्या, केजी टू पीजी पर्यंत शिवरायांचा इतिहास आपल्याला शिकवावा लागेल, सांगावा लागेल. मी तरुण पिढीचा प्रतिनिधी म्हणून आज तुमच्यासमोर उभा आहे, बोलतोय. मला राहून राहून प्रश्न पडतो, या मातीतली तरुण पोरं निराश कशी काय होऊ शकतात, डिप्रेशन मध्ये कसं काय जाऊ शकतात? छोट्या छोट्या कारणांसाठी एवढं महत्वाचं आयुष्य डायरेक्ट संपवून टाकायचं. कारण काय? नोकरी मिळत नाही म्हणून, धंद्यामध्ये अपयश आलो म्हणून आत्महत्या, कर्जबाजारी झालो म्हणून एवढं महत्वाचं जीवन संपवून टाकायचं. हे कमी की काय, परीक्षेत नापास झालो, कमी मार्क मिळाले म्हणून आत्महत्या, म्हणून डिप्रेशन.
मित्रांनो, छोट्या छोट्या कारणांसाठी आपण डिप्रेशनच्या गोष्टी करतोय. तुम्हाला मी सांगितलं पाहिजे, आपण शिवचरित्राबद्दल या ठिकाणी बोलतोय. अहो, पन्हाळगडाच्या वेढ्यामध्ये छत्रपती अडकलेले होते. सिद्धी जोहरनं मोठा वेढा पन्हाळगडाला घातलेला होता. उतार वय झालेलं होतं, जिजाऊ वयस्कर होत्या, पाहत होत्या. आणि तुम्ही डिप्रेशनच्या गोष्टी करताना तुम्हाला सांगितलं पाहिजे, अरे उतार वयात सुद्धा हातात तलवार घेत घोड्यावरती बसणाऱ्या आणि माझं लेकरू तिकडं पन्हाळगडावरती अडकून पडलाय, आत्ता जाते आणि त्या सिद्ध्याचं मुंडकं घेऊन येते, असं ललकार देणाऱ्या आई जिजाऊंच्या लेकी डिप्रेशनच्या गोष्टी करताय. जीवापाड प्रेम असलेले तेवीस किल्ले औरंगजेबाला देऊन पुन्हा जिद्दीनं ते किल्ले परत मिळवणाऱ्या आणि स्वतःला आलमगीर समजणाऱ्या औरंगजेबाच्या दरबारात जाऊन त्याचा अहंकार गाडणाऱ्या छत्रपतींची पोरं डिप्रेशनच्या गोष्टी करताय. अवघ्या बत्तीसाव्या वर्षी शरीराच्या प्रत्येक भागावरती असंख्य घाव झेलणाऱ्या, मृत्यू समोर दिसणाऱ्या आणि तरीही शरण न जाणाऱ्या शिवपुत्र शंभूराजांचा आदर्श ज्या पिढी समोर आहे ती पिढी डिप्रेशनच्या गोष्टी करते. छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर बलाढ्य औरंगजेबाशी सात वर्ष लढा देणाऱ्या, दिल्ली झाली दिनवाणी, दिल्लीशाचं गेलं पाणी, रामराणी ताराराणी भद्रकाली कोपली अशी कीर्ती असणाऱ्या ताराराणी बाईसाहेबांच्या लेखी डिप्रेशनच्या गोष्टी करताय. असं असेल असं असेल तर शिवचरित्राचा ध्यास आम्ही घेतला नाही म्हणून आमच्यात विश्वास निर्माण झाला. त्याकरता छत्रपतींच्या विचारांचा जागर आहे आणि म्हणून मराठा साम्राज्याची माहिती आपल्याला घ्यावी लागेल, त्यातलं अक्षर अक्षर मनामध्ये कोरावं लागेल. मी नेहमी सांगतो, राणा प्रतापांबद्दल एका कवीनं जे लिहिलंय ते इथं सुद्धा तंतोतंत लागू पडतं की जीवन में ये अमर कहानी अक्षर अक्षर गढ़ लेना और शौर्य कभी सो जाए तो मराठा साम्राज्य पढ़ लेना. याचा अर्थ कधी निराश वाटत असेल, हताश वाटत असेल, सगळ्या आशा आता संपल्या जीवनामध्ये असं वाटत असेल, तेव्हा आशेचा एक किरण म्हणून एकच गोष्ट तुमच्या आणि माझ्यासमोर उभी राहते, ते म्हणजे शिवचरित्र आहे. आजही ते कित्येकांना उभं करते, कित्येकांना प्रेरणा देते. आणि एका वाक्यात सांगू तुम्हाला, महाराजांनी आपल्याला काय दिलं? स्वप्न पाहण्याचं धाडस दिलं. अहो, स्वप्न सुद्धा कोणी पाहायला तयार नव्हतं की मी हे करू शकतो, मी ही सुरुवात करू शकतो. महाराजांनी फक्त सुरुवात करायला सांगितलं आणि महाराजांनी केली ना सुरुवात, सुरुवात केली. मी नेहमी सांगतो, हे लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे ती अशी की स्वतः सुरुवात न करता दुसऱ्याची फक्त मदत मागणाऱ्याला कधीच मिळत, मदत मिळत नाही. अहो, छत्रसाल बुंदेला भेटायला आला होता छत्रपतींना. छत्रसाल बुंदेला म्हटले, महाराज मी तुमच्या सैन्यात येतो, मला तुमच्या सैन्यात घ्या, इथून आपण लढा देऊया मुघलांशी. छत्रपती म्हटले, अरे माझ्याकडे कशाला येता? मग छत्रसाल बुंदेला म्हणताय, मग काय करू महाराज? छत्रपतींचा शब्द आहे, जे मी महाराष्ट्रात केलं ते तुम्ही तिकडे बुंदेलखंडात करा ना, आपलं राज्य निर्माण करा, स्वराज्य निर्माण करा. आणि हे म्हणत छत्रपतींनी छत्रसाल बुंदेलांना एक तलवार भेट दिली. आणि काय ही प्रेरणा आहे छत्रपतींची, स्वतः छत्रपती प्रेरणा देत होते. या छत्रसाल बुंदेलांनी बुंदेलखंडात जाऊन लढा उभारला, लढला, भिडला आणि बुंदेलखंड स्वतंत्र झाला. प्रेरणा होती शिवरायांची. कित्येकांना उभं केलं, कित्येकांना प्रेरणा केली. स्वतः सुरुवात करणं महत्वाचं आहे. स्वतः सुरुवात न करता दुसऱ्याची फक्त मदत मागणाऱ्याला कधीच मदत मिळत नाही. काही दिवसांपूर्वीची गोष्ट आहे, आम्ही गाडीने चाललो होतो, मध्येच गाडी बंद पडली.
गाडीची काच खाली केली. एकाला म्हटलं, अहो गाडी बंद पडली, जरा मागून धक्का मारता का? तो काही तयार झाला नाही. दुसऱ्याला आवाज दिला, अहो जरा धक्का देता का गाडीला? तोही काही तयार झाला नाही. तिसऱ्याला म्हटलं, अहो जरा धक्का मारा, तोही तयार झाला नाही. बाजूला ड्रायव्हर होता, त्याने अनेकांना बोलून पाहिलं, अहो जरा गाडीला धक्का मारा. कोणीही गाडीला धक्का मारायला तयार नाही. म्हटलं काय जमाना आलाय राव, लोक एक दुसऱ्याची मदत करणं विसरून गेले. शेवटी नाईलाजानं मी गाडीच्या खाली उतरलो आणि एकट्यानं गाडीला धक्का मारायला सुरुवात केली. तुम्हाला सांगतो, मला एकट्याला गाडीला धक्का मारताना पाहून एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार लोक आले आणि माझ्यासोबत गाडीला धक्का मारायला लागले. लोक सोबत येतात, मदत करतात. सुरुवात तुम्हाला करावी लागते, सुरुवात करावी लागते. आणि महाराजांनी केली ना सुरुवात. मराठ्यांचं अस्तित्व जाणवत कुठे होतं? मराठ्यांच्या राज्याला कोण विचारत होतं? पण या मराठ्यांच्या राज्यावरती सगळ्यांचा डोळा मात्र होता. कारण काय? आपल्याकडे मुंबई आहे, आपल्याकडे समुद्र आहे, आपल्याकडे बंदर आहे, आपल्याकडे सगळा व्यापार आहे. भांडणं कोणाची चालू होती? मोगलांची आणि आदिलशहाची. लढतात कोण आहेत? मराठे. मरतात कोण आहेत? मराठे. आणि फायदा कोणाचा? एकतर मुघलांचा नाहीतर आदिलशहाचा. छत्रपती म्हटले, अरे लढतो आपण, मरतो आपण आणि फायदा त्यांचा. आता चालणार नाही. आता आपल्यासाठी लढायचंय, आपल्यासाठी मरायचंय आणि आपलं राज्य निर्माण करायचंय, ते म्हणजे स्वराज्य. स्वराज्य म्हणजे छत्रपतींचं नाहीये माझ्या मित्रांनो. छत्रपती म्हणले, अरे स्वराज्य म्हणजे तुमचं आहे, स्वराज्य म्हणजे लोकांचं आहे, स्वराज्य म्हणजे रयतेचं राज्य आहे. आणि म्हणून तर माझ्या मित्रांनो औरंगजेबाला हे राज्य पाहिजे होतं. औरंगजेबाच्या महाराजांचं आणि तिथल्या मावळ्यांचं मोठेपण कशात आहे की औरंगजेबा छत्रपतींच्या मृत्यूनंतर सुद्धा सत्तावीस वर्ष औरंगजेबासारख्या बलाढ्य शत्रूशी इथल्या मराठ्याने लढा दिलाय. औरंगजेबानं लढ्यामागून लढाया जिंकल्या असतील, पण तो कुठलंही मोठं युद्ध जिंकला नाही. त्यानं विजयामागून विजय या मातीमध्ये मिळवले असतील, पण तो कुठलाही इथल्या मराठ्यांना पराभूत करू शकला नाही. कारण कोणी राजा असो अथवा नसो, नेता असो अथवा नसो, हे माझं राज्य आहे, ते मला टिकवलं पाहिजे, मला सांभाळलं पाहिजे. या जाणीवेनं, या जिद्दीनं लोक पेटून उठले आणि लढायला उभं राहिले. हे महाराजांच्या स्वराज्याचं मोठेपण आहे. छत्रपतींचं मोठेपण लक्षात घ्या. तानाजी पाहतो विघ्न आणि टाळतो मुलाचे लग्न, हे कुठून येते सगळे? तानाजी पाहतो विघ्न आणि टाळतो मुलाचे लग्न, हे कुठून येते सगळे? ही गोष्ट रे आहे साधी, रयतेसाठी फक्त ती रायगडाची गादी, ती रायगडाची गादी, ती रायगडाची गादी रयतेसाठी होती, म्हणून रयतेला हे राज्य आपलं वाटत होतं. रयतेच्या पदरात सोन्याचं दान टाकून स्वतः मात्र कवड्याची माळ घालणारा एकमेव राजा इतिहासानं पाहिला, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, ही जाणीव आपण ठेवली पाहिजे.